सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, रॉ आणि आयबीनं बोलावले तातडीची बैठक. आताची सगळ्यात मोठी बातमी, अजित डोवालांनी ही महत्वाची बैठक बोलावली आहे. काश्मीरमध्ये मोठी कारवाई करण्याच्या तयारीमध्ये आपले आर्म फोर्सेस असल्याचं कळतंय. आताची सगळ्यात मोठी बातमी, नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर अजित डोवाल यांनी आता महत्वाची बैठक बोलावलेली आहे. NSA Ajit Doval यांनी ही महत्वाची बैठक बोलावली आहे. राहुल झोरी माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. राहुल, मोठी बातमी आहे, काय अधिकची माहिती?
अनेक हालचालींना वेग आलाय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अजित डोवल एका खास विशेष ऍक्टिव्हिटीसाठी ओळखले जातात. या आधी देखील त्यांनी अनेक अशा कारवायांना हे देखील केलेलं आहे. त्यामुळे आज देखील त्यांची नेमकी भूमिका काय यासाठी आज सगळ्या ज्या सुरक्षा एजन्सीज आहेत, रॉ असेल, NSA असेल, या सगळ्यांना आज बोलवण्यात आले. तातडीची बैठक बोलवण्यात आली आहे. काही वेळापूर्वीच कॅबिनेट आणि सिक्युरिटी फोर्स यांच्यामध्ये देखील बैठक पार पडली होती. नेमकं आता करायचं काय, पुढची भूमिका काय हे ठरवण्यासाठी पंतप्रधानांनी अजित डोवल यांचा सल्ला देखील घेतला होता आणि त्यानंतर आता ही बैठक बोलावली जाते. काश्मीरमध्ये असेल किंवा जे जबाबदार दहशतवादी आहेत त्यांच्यामध्ये घुसून कारवाई कशी करायची, नेमकं हे सगळं ऑपरेशन कसं पार पाडायचं यासाठी ही बैठक होऊ शकते. एकंदरीत बघितलं तर याआधी जे सर्जिकल स्ट्राईक झालं होतं त्यामध्ये देखील अजित डोवल यांची अत्यंत महत्वाची भूमिका होती. याचबरोबर अनेक मोठ्या दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये देखील अजित डोवल यांची महत्वाची भूमिका राहिलेली आहे. त्यामुळं आता सगळ्यांच्या नजरा ज्या लागलेल्या आहेत त्या या महत्वाच्या मीटिंगकडे लागलेल्या आहेत. नेमकं यातून काय बाहेर येतं आणि कशा पद्धतीनं या दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर दिलं जातं हे काही वेळातच स्पष्ट होईल. वैभव.
काय सडेतोड उत्तर दिलं जातं हे लवकरच कळेल. राहुल, तुर्तास धन्यवाद, तुमच्याकडनं अपडेट्स आम्ही घेत राहू. आणि काश्मीरमधील Pulwama हल्ल्यात 39 जवान आपले शहीद झाले आणि त्याविरोधात देशभरातनं तीव्र निषेध व्यक्त होतोय. TV9 देखील आता हॅश सूड घ्या अशी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेवरती राज्यभरातनं तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. आणि समोरची दृश्य आपण बघतोय ही live व्हिज्युअल्स समोरची आहेत. कालच्या Pulwama तल्या भ्याड हल्ल्यामध्ये आपले 39 जवान शहीद झाले आणि त्यांचं पार्थिव आता हेडक्वार्टर्समध्ये आणण्यात आलंय. अंगावरती काटा येतो आणि प्रत्येक सच्चा भारतीयाचं मात्र रक्त आता उकळायला लागलंय की समोरची दृश्य अतिशय भीषण, विदारक आणि दुःखद अशी ही सगळी दृश्य आहेत. स्वतःची ढाल करून आपल्या आपल्या भारताचं रक्षण करणारे हे जवान मात्र आता शहीद झालेले आहेत. आणि समोरची दृश्य आपण बघतोय, 39 पार्थिव देह आहेत. 2 मध्य प्रदेशातले, 2 महाराष्ट्रातले, 12 उत्तर प्रदेशमधले हे सगळे जवान. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या एकाच गोष्टीसाठी ज्यांनी आपले प्राण वेचलेले आहेत, छातीचा कोट करून जे सीमेवरती लढतात त्या जवानांचं पार्थिव आपण आता समोर बघतोय. अतिशय दुःखद असं सगळे चित्र. मात्र Pakistan कडनं असे हे भ्याड हल्ले जे आहेत ते सातत्याने केले जात आहेत. Jammu Kashmir मधल्या बडगाममध्ये हेडक्वार्टर्समध्ये आता हे पार्थिव जे आहेत ते ठेवण्यात आले आहेत. इथून विमानानं आता Srinagar ला हे पार्थिव देह आणण्यात येतील आणि त्याच्यानंतर तिथनं या जवानांच्या मूळ गावी अंत्यसंस्कारासाठी ते पार्थिव नेले जातील. एकाच वेळेला डोळ्यात पाणी देखील येतं हे सगळं बघून आणि त्याच वेळेला प्रचंड असा आक्रोश आणि चीड उत्पन्न झाली आहे.